डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राज्यातील 82 पोलीस निरीक्षकांना पोलीस उपअधीक्षक पदाची बढती मिळाली आहे. नव्यानं संगमनेर शहर पोलीस ठाण्याचा पदभार घेतलेले पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांनाही पोलीस उपअधीक्षकपदी बढती मिळाली आहे. महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक या ठिकाणी पोलीस उपअधीक्षक म्हणून त्यांना शासनानं बढती दिली आहे. मात्र आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन निवडणुका झाल्यानंतर या पोलीस निरीक्षकांना बदलीच्या ठिकाणी सोडलं जाणार आहे, अशीही चर्चा आहे. दरम्यान संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांनी बढती मिळालेले पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांचं अभिनंदन केलं. दरम्यान संगमनेर शहराला नवीन पोलीस निरीक्षक कोण मिळणार याची चर्चा सध्या संगमनेर शहरात सुरू आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.